सभी लोगों से विनती करता हूँ कि अतुल जी का स्वागत और सम्मान करेंगे।
सबसे प्रथम तो आप सभी लोग इतनी बड़ी संख्या में आज यहाँ उपस्थित हुए, इसके लिए आप सभी को हृदय से धन्यवाद देता हूँ। आने वाले दिन में आपके आशीर्वाद के कारण फिर से एक बार आपका सभी का प्रतिनिधित्व मैं महाराष्ट्र के विधानसभा में करूंगा। मी तुम्हाला शेवटी एवढंच सांगेन, 10 वर्षात मी उठलो नाही, मातलो नाही, घेतला वसा टाकला नाही, तसंच पुढचे 5 वर्ष पण उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याचं काम मी करत राहील, एवढंच वचन आज जागेमध्ये देतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळे आलात त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.